तुझं माझ्या लक्षच नाही.
नका बघू मामी, अजून मागल तो.
तू माझ्या लक्ष देत नाही. मग मार कस. मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता. आता आम्ही आता एवढं खेळलो आहे, 12 वाजले. आता आम्ही खेळ बंद करतोय. तर आता आम्ही हिशोब करतोय. तर काय काय हिशोब होतो तो बघूया आपण. तर माझा हिशोब केला आहे 1, 9, 9, 10, 18, 9, 27, 9, 36, 63.
आता हिशोब झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कोण काय कोण पाणी भरणार आहे ते. काय म्हणताय देव?
मित्रांनो, आता जाऊ द्या, आता मी सर्वात नाराज झालेलो आहे. कारण काय माहिती का, आपण सगळ्यांचे फायदे केले, पण सर्व क्रेडिट कोणाला भेटलं माहिती का? या बाई, या बाईला. इकडे पाहून घ्या. हात टाकताना सर्वात पहिले हात यांचा होता, त्याच्यामुळे आता यांना जास्त पॉईंट भेटले, त्याच्यामुळे मी नाराज आहे आता.
तो रडतोय मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
आणि यांची रिॲक्शन पाहू शकता तुम्ही. हे पाणी.
मित्रांनो, मी चोरबीर काही नाही बरं का, मी चोरबीर काही नाही.
2, 3, 4.
तुम्हाला असं वाटलं असेल मी चोरबीर आहे, पण मी काय केलं माहिती का, दुसऱ्या नवारती नेलं का तुम्हाला कोणती लागती ती घेऊन टाका माझ्याकडून, आणि हात करून टाकला दुसऱ्यांदा यांनी. तर मला सांगा मी काय करू?
पोरची. पोरची.
त्याला करा बंद, त्याला वाद झालं.
एवढी Comedy झाली, फक्त एकच व्यक्ती नाराज आहे.
<laughs>
आता आपल्या हात लाल होणार आहे मग.
कारण की मित्रांनो, हिशोब बाकी अजून ताईंचा आणि सर्वात जास्त अंडे त्यांच्याकडेच आहे. तर चला बघूया. मला 10,300 भेटले, हिला 8,100 भेटले. आणि आता देवेंद्राचा हिशोब चालू आहे.
हे पहा धनुला किती अंडी.
देवेंद्राचा हिशोब चालू आहे. 9 9 9 2 18, 9 3 36, 30. बंद कर ग.
इथं काच पडला बा.
मित्रांनो, तर याच्यावरून आपण अंदाजा लावू शकतो, हा जो निशू आहे तो मीच आहे, तो राजा आहे, बाकीची सगळी प्रजा आहे. देवेंद्र काळेंद्र हा आहे राणी, त्याची बहीण भरेल पाणी. ही आहे तिरुपती, म्हणजे तृप्ती म्हणायचं होतं मला. तर ही झालेली आहे पोलीस
पोलीस नाही हो, पोलीस म्हणायचा.
पोलीस पोलीस.
मला पोलीस व्हायचं होतं पण काही कारणामुळे होऊ नाही शकली मी.
हाईट कम फाईट जादा.
पण मग मी आता स्वप्नात होऊ शकते.
तर आता ही पोलीस झालेली कशी झाली सांग भाऊ.
मी ऑपरेटर होतो म्हणून पोलीस झाले, नाही तर नसतं झाले.
<laughs>
ऑपरेटर करायचे काही बी, म्हणजे मी कष्ट करायचे आणि तुम्हाला सगळं श्रेय जायचं ते.
हा, मी कष्ट करे.
तर मित्रांनो, आता शिपाई बघू आपण. हाय शिपाई, शिपाई. चोर बघू मित्रांनो आपण. ही आहे धनू, आणि हे तिचे पॉइंट्स आहेत. ती झाली चोर, जो मचाया अभी शोर.
राजा निशू, तृप्ती पोलीस, देवेंद्र राणी, चोर धनू, श्रीमंतिनीताई शिपाई. हे बा, एकदम आराम चालू आहे यांचा शिपाई.
हा, शिपाई झोपलेला आहे. तर संध्याकाळचा टाइम झालेला आहे, शिपाई झोपलेला आहे.
आणि यांचं तोंड पाहू शकता तुम्ही.
तर आता पाणी भरण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो.
आता पाणी भरायची वेळ.
तर चला या अशा या अशा पट्ट्या द्या.
करेक्ट चालू. वापस गोळा करा, वापस गोळा करा, वापस गोळा करा.
तर मित्रांनो आता पाणी भरायचं काम चालू झालेलं आहे.
नाही का काही बी नका गाण करू.
इथं का?
नाही हो, करा ना.
इथं का इथं? कुठं?
इथंच ना ये बाय,
तिकडे करा तो कॅमेरा. नाही हो, वापस गोळा करा.
कॅमेरा तिकडेच आहे,
एक चिठ्ठी घेऊन घ्यायची तू, बर पाणी
दिसत नाही बरं का.
का म्हणता
नाही हो, यांना म्हणते. बाप भेटली भो एक चपकन.
तेल देऊ का तेल?
बाप रे, पर जाता जाता मार खाऊ घालताय भो.
तेल देऊ तेल.
चार झाल्या बरं का. रडकोंडे आलेले, रडायला लागू जातली.
मी पण भरले होते लहानपणी पाणी.
धनू लक्ष ठेवायचं,
मी आलो त्याच्यामध्ये नाही.
काहीच नाही ते. बाप रे, असे किती भरताय तुम्ही हो?
एक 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 उकला ना, एक उकला ना, उकला ना.
नाही ते करंगळी लागली ना, लागली का नाही धनू? धनू कर्ज लागले का नाही? लागले का नाही धनू? लागले का नाही?
लागले ना, लागले ना, खाली पाय ना.
लागले. हा, मला नाही बघायचं धनू. धनू आहे का बघ धनू रडत नाही तू? खरंच नाही ना? माझ्याकडे बघ ना.
धरून त्याचे रिएक्शन पाहून घ्या. बाप रे बाप रे, बेकार आवाज पिडून घेताय भो बाची. ते मी मारायला हात तिथंच ठेवताय.
नाही.
किती चिट्टे आहे?
उकले.
सीमाताई तिच्या वाटेत पाणी भर ना तू.
झालं का?
तिथे ठेव.
बाबा बाबा बाबा,
उकले.
उकळी नाही.
बापरे, हात जायचे.
आता उठली. घे ना.
अरे कानावर उकली ना. खाऊ खाऊ काय.
किती राहिलं अजून? तर भरपूर राहिलेलं आहे हो.
उकली. देवा, माझं बहिणी जाऊ, पटकन जाऊ दे.
तू भर ना तुझ्या वाटेत पाणी.
नको.
भर ना. हा.
दोन चिठ्ठ्यावर झालच्या वरच्या.
बाप देवा, कसं वाटतंय? वाईट वाटतंय त्यांना एकदम.
थोडं थोडं वाईट पण वाटतंय आणि थोडं थोडं चांगलं पण वाटतंय.
रडायवर आले.
तिचे हात गोरे ना, गोरे ठेवू नको, पूर्ण लाल करून टाक.
दोन उकल्या.
दोन नाही, हा बरं, हा बरं, हा जाऊ दे, चल भाऊ, जाऊ दे.
दोन्ही हातांच्या दोन.
मी माझ्या बाचीवर रेम केलेला आहे. तिला आता दोन चिठ्ठ्या माफ करून दिल्या. धर तुझ्या दोन चिठ्ठ्या, चल उठ आता. आता देवा, शेवटच्या दोन तू करतो ना.
काय संबंध? काय संबंध?
तू बोलला होता ना.
काय संबंध?
दोनच आहे रे. तर मित्रांनो, हे बघा, रडलेली ती, खूप रडते, खूप जास्त घाण रडते ती. आपल्या शेजारी एक योद्धा बसलेला आहे मित्रांनो, योद्धा.
अरे, खतरनाक आहे तुझं.
अरे पाणी कुठं, माठ कुठं, तू पाणी कुठं मारतोय?
मारणार कुठं हो बाई त्याला? मला थोडं लांब उभा राह ना म्हणा.
काय खरं नाही बुवा.
पाणी पडते.
कान पडती.
बाप, तीन भेटले भाऊ. बापरे, चार खाल्ल्या दोनच्या बदल्यात.
रडू दे. योद्धा बसलेला आहे मित्रांनो. योद्धाच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे.
खायचं पाणी.
नाही, नाही पाणी.
जाऊ दे, मी बसू का? त्यांनी पण भरपूर मार खाल्ला आता.
चला आता तृप्ती बसेल. तृप्तीला काय काय तुका उचलतोय? एक तर निघाली नाही चल. एक तर निघाली.
मला जमा मित्रांनो ते काम, मी मारायचे काम करतो.
गेलं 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 पाणी.
चला घे भाऊ व्हिडिओ काढ.
आ भिकारी लागलं.
आता पाणी भरायला तृप्ती बसलेली मित्रांनो. हातात काय आता अजून असेल तर मला द्या घालायला.
दररोज गुरुवारचा मार खातोय बरं का मी.
आम्ही नाही का तुझीच खाती. माझ्याकडे बघ, माझ्याकडे लक्ष दे. तुझं माझ्याकडे लक्षच नाही,
नका बघू मामी, अजून मारल तो.
तू माझ्याकडे लक्ष देत नाही. मग मार कस.
बघताय तुम्ही हं? आई.
अगं तिच्या आट्याचं पाणी तृप्तीवरती. हा तू पण ये थोडं भरायला.
हात पातावर कधी बसू. हात का मारू, डेंजर लागतं किती लाल होऊन गेला.
मग तुला विचारून मारू का? कोणता मारायचा कोणता नाही मारायचा? नीट पाणी भर. दर्या कोकले खूप मेहनत करून ती एक चिठ्ठी उकवलेली मित्रांनो. दुसरी सोपी नाही राहणार. मी याची पूर्ण काळजी घेईल मित्रांनो.
तर अशा प्रकारे खेळ संपलेला आहे. आणि कोणाची इच्छा आहे का मी पाणी भरावं असं?
बरं आहे ना पाणी?
ठेव.
कशाला?
नाही का?
आम्ही आमचं पाणी भरलं.
भरलं ना? चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा व्हिडिओ होता.
हं.
तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
छोटासा व्हिडिओ होता आणि रात्रीची
हां, छोटासा नव्हता, खूप मोठा होऊन गेला व्हिडिओ, तरी पूर्ण बघा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमचे
व्हिडिओ बघताना तुम्हाला खूप मजा येईल, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा.
भाचे किंवा तुमच्या बहिणी आल्यानंतर तुम्ही अशी मजा करतात का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब करा. तसं पण सगळ्यांना बाय.
बाय.